बातमी बारामतीमधून. बारामतीतील नाझरे धरण 100% भरलंय. 56 गावांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटलाय. कऱ्हा नदीत पाण्याचा विसर्ग तर नदीचे जलपूजनही झालेलं आहे. यामुळे खंडोबा देवाचे मानकरी, श्री खंडोबा पालखी सोहळ्याचे पदाधिकारी, खांदेकरी, पुजारी, सेवक वर्ग आणि ग्रामस्थांनी कऱ्हा नदीवर जाऊन विधीपूर्वक कऱ्हा नदीचं जलपूजन केलंय. नदीला साडी चोळी श्रीफळ अर्पण करून भंडाऱ्याची उधळण केलेली आहे. त्याचबरोबर खंडोबा देवाची आरती सुद्धा इथं करण्यात आली आहे.
पुरंदर तालुक्यातील नाझरे धरण जे आहे ते 100% भरलेलं आहे. खऱ्या अर्थाने या जेजुरीच्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडलेला होता आणि हा पाऊस पडल्यामुळे हे नाझरे धरण जे आहे ते 100% भरलेलं आहे. खऱ्या अर्थाने या नाझरे धरणावरती 56 गावे जे आहेत ते पिण्याच्या पाण्यासाठी अवलंबून असतात. यातील पुरंदर तालुक्यातील 40 आणि बारामती तालुक्यातील 16 गावे जे आहे ते या पिण्याच्या पाण्यावरती अवलंबून असतात. अनेक गावांचे असते तहान भागलेले आहे. यामुळे शेती सिंचनाचा प्रश्न देखील सुटल्याचा आपल्याला पाहायला मिळत आहे. खऱ्या अर्थाने हे नाझरे धरण जे आहे ते 100% भरल्यामुळे स्वयंचलित दरवाज्यातून जे आहे ते पाणी आता कऱ्हा नदीमध्ये सोडण्यात आलेलं आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी जे भाविक जे आहेत ते खंडोबाचे दर्शन घेण्यासाठी येत असतात आणि पहिल्यांदा या ठिकाणी येऊन जे आपल्या घरातील देव आहेत या देवांना या नाझरे धरणामध्ये आणून स्नान घालत असतात. खऱ्या अर्थाने एक प्रथा जी आहे ती या ठिकाणी भाविकाकडून केली जात असते. त्यानंतर खंडोबाच्या ठिकाणी जाऊन दर्शन घेत असतात. खऱ्या अर्थाने या पुरंदर तालुक्यातील नाझरे धरण जे आहे ते आता 100% भरल्यामुळे जे पुरंदर तालुका असेल किंवा बारामती तालुक्यातील या 56 गावांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न जो आहे तो सुटल्याचा आपल्याला पाहायला मिळत आहे. नवनाथ बोरकर, Jai Maharashtra News, जेजुरी.